आपल्या चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी आपण भरपूर वेळा वेगवेगळ्या प्रकारचे महागडे असे क्रीम चेहऱ्यावर यूज करतो किंवा फेशियल्स करत असतो, परंतु पाहिजे तसा रिझल्ट आपल्याला मिळत नाही. तर आज आपण ॲलोवेरापासून अतिशय सुंदर अशी रेमेडी तयार करणार आहोत. ॲलोवेराचा वापर तर भरपूर वेळा आपण चेहऱ्यासाठी किंवा स्किनसाठी केलेला असतो, पण आज अशा पद्धतीने तुम्ही ही रेमेडी तयार करून बघा आणि चेहऱ्यावर अप्लाय करून बघा. तुम्हाला अतिशय दहा मिनिटांमध्येच तुमच्या चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो बघायला मिळेल, तसेच तुमच्या चेहऱ्यावरचे सगळ्या समस्या दूर होणार आहेत. तर चला आजची ही रेमेडी वेळ वाया न घालवता या ठिकाणी बघून घेऊया कशा पद्धतीने तयार करायची आहे. तर तर त्यासाठी आपल्याला एक स्वच्छ बाऊल घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला लागणार आहे एक टोमॅटो. शक्यतो टोमॅटो या ठिकाणी लाल रंगाचाच घ्या, म्हणजे पिकलेला टोमॅटो घ्या. तर या ठिकाणी अर्धा टोमॅटो आपल्याला आधी या रेमेडीसाठी यूज करायचा आहे आणि अर्धा टोमॅटो आपण नंतर यूज करणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला म्हणजे चेहऱ्याला लावण्यासाठी एक फेस पॅक तयार करायचा आहे. तर जो अर्धा टोमॅटो आपण साईडला काढलेला आहे तो कशा पद्धतीने आपल्याला चेहऱ्यावर यूज करायचा आहे ते देखील सुरुवातीला आपण फेस पॅक अप्लाय करायच्या आधी त्याचा यूज करणार आहोत. तर या ठिकाणी साधारणतः आपल्याला टोमॅटोचा दोन ते तीन टेबलस्पून एवढा ज्यूस लागणार आहे किंवा पल्प लागणार आहे. तर नेक्स्ट म्हणजे आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे ॲलोवेरा जेल. तर ॲलोवेरा जेल या ठिकाणी प्लांटचं किंवा झाडावरचं ॲलोवेरा जेल आपल्याला घ्यायचं नाही आहे, कारण भरपूर वेळा डायरेक्टली आपण ते चेहऱ्यावर ज्या वेळेस अप्लाय करतो त्यावेळेस भरपूर जणांना ॲलर्जी देखील होते किंवा रिॲक्शन देखील होत असतात. त्यामुळे मार्केट बेसमध्ये अशा प्रकारचे जे ॲलोवेरा जेल आहे ते आपल्याला या ठिकाणी यूज करायचं आहे. तर या ठिकाणी मी साधारणतः अर्धा टीस्पून एवढं ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा टीस्पून एवढं किंवा टेबलस्पून एवढं हनी किंवा मध. तर यामुळे आपल्या चेहऱ्याला डीप हायड्रेशन मिळणार आहे. तर आपल्याला चौथं इंग्रेडियंट यामध्ये ॲड करायचं आहे ते म्हणजे तांदळाचं पीठ किंवा तांदळाचं पावडर. तर या ठिकाणी मार्केटमध्ये जे तांदळाचं पिठाचं पाऊच येतं ते तुम्ही यूज करू शकतात, कारण आपल्याला या ठिकाणी पूर्ण फाईन असं पीठ या ठिकाणी लागणार आहे किंवा पूर्ण बारीक पीठ आपल्याला या ठिकाणी यूज करायचं आहे. तर तांदळाच्या पिठामुळे आपल्या चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो यायला तर मदत होतेच, त्याचबरोबर आपल्या चेहऱ्याची त्वचा ही बेबी सॉफ्ट स्किनसारखी होते. तर चला यामध्ये नेक्स्ट आपल्याला ॲड करायचं आहे कस्तुरी हळद. तर या ठिकाणी आवर्जून मी तुम्हाला प्रत्येक रेमेडीमध्ये सांगत असते की किचनमधली हळद ही अवॉइड करा, कारण त्यामुळे आपल्या चेहऱ्याला पिवळसर कलर हा चेहऱ्यावर उमटत असतो आणि भरपूर वेळा त्याचे रिॲक्शन देखील होत असतात. त्यामुळे ऑनलाईन अशा प्रकारच्या कस्तुरी हळद किंवा वाईल्ड टर्मरिक ह्या स्वस्तात मिळत असतात, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला कस्तुरी हळदीचाच वापर करायचा आहे. तर पाव चमचा एवढी कस्तुरी हळद या ठिकाणी यूज केलेली आहे. यानंतर आपल्याला यामध्ये गुलाबजल ॲड करायचं आहे आणि आपल्याला स्मूथ अशी आपल्याला याची पेस्ट तयार करायची आहे. थोडं थोडं गुलाबजल टाकून आपल्याला याची पेस्ट छान असा हा फेस पॅकची कन्सिस्टन्सी तयार करायची आहे. तर बघू शकताय तुम्ही पूर्ण फेस पॅक तयार करण्यासाठी आपल्याला जवळपास दोन ते तीन टेबलस्पून एवढं गुलाबजल या ठिकाणी लागणार आहे. तर गुलाबजल शक्यतो चांगल्या क्वालिटीचं घ्या, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावर त्याचा रिझल्ट हा चांगल्या प्रकारे येईल. तर बघू शकताय तुम्ही आपल्याला कन्सिस्टन्सी ही थोडी पातळच ठेवायची आहे, जास्त घट्ट देखील आपल्याला हा फेस पॅक तयार करायचा नाहीये. आणि यामध्ये आपण टोमॅटोचा वापर केलेला आहे. तर टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर जास्त असतं. त्याचबरोबर आपण ॲलोवेराचा देखील वापर केलेला आहे, जे की आपल्या स्किनवरील सगळ्या प्रॉब्लेम्ससाठी खूपच जास्त बेस्ट सोल्युशन राहणार आहे. आजच्या रेमेडीमध्ये ॲलो ॲलोवेरामध्ये व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सीचं प्रमाण हे भरपूर जास्त असतं, जे की आपल्या स्किनला नॅचरली नॅरिश करण्यासाठी किंवा आपल्या चेहऱ्यावरची डर्ट, ऑइल, इम्प्युरिटीज रिमूव्ह करण्यासाठी ते खूपच जास्त हेल्पफुल राहणार आहे. तर बघू शकताय तुम्ही या ठिकाणी छान असा आपल्या फेसपॅकची कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर दोन ते तीन मिनिटासाठी हे हा फेसपॅक पूर्णपणे आपल्याला मिक्स करायचा आहे, जेणेकरून त्याच्यातले सगळे इंग्रेडियंट हे व्यवस्थित असे ॲक्टिवेट होतील. तर चला या ठिकाणी आपल्याला फेसपॅक चेहऱ्यावर अप्लाय करायच्या आधी चेहरा आधी स्वच्छ धुवायचा आहे. त्यानंतर जो अर्धा टोमॅटो आपण कट करून साईडला ठेवलेला होता त्यावर आपल्याला गुलाबजल टाकायचा आहे आणि या टोमॅटोने आपल्याला चेहऱ्यावर आता मसाज करायची आहे. तर मसाज आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे ते नक्की बघा. तर सर्क्युलर मोशनमध्ये पूर्ण चेहऱ्याला दोन ते तीन मिनिटासाठी छान अशी मसाज करा, यामुळे आपल्या चेहऱ्याचं क्लिन्जिंग होणार आहे. तर टोमॅटोमध्ये क्लिन्जिंग प्रॉपर्टीची भरपूर जास्त प्रमाणात असते आणि त्याचबरोबर यामध्ये आपण गुलाबजलचा वापर केलेला आहे. तर गुलाबजल नॅचरल टोनरचं देखील काम करतं. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावरची जेवढी देखील घाण असते किंवा ओपन पोर्समध्ये जेवढी घाण असते, डर्ट, ऑइल, इम्प्युरिटीज सगळी रिमूव्ह करण्यासाठी गुलाबजल हे खूपच जास्त इफेक्टिव्ह राहतं. त्यामुळे टोमॅटोवर आपल्याला या आजच्या रेमेडीमध्ये गुलाबजलचाच वापर करायचा आहे. तर या ठिकाणी पूर्ण चेहऱ्याची छान अशी आपल्याला क्लिन्जिंग करायची आहे. तर या प्रोसेसमध्ये आपल्या चेहऱ्याला स्क्रबिंग देखील होऊन जातं. तर जेवढी देखील डेड स्किन सेल्स आपल्या चेहऱ्यावर असतात ते सगळे रिमूव्ह होतात. तर चला या ठिकाणी दोन ते तीन मिनिट आपल्याला चेहऱ्यावर मसाज केल्यानंतर थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी बघू शकता चेहऱ्यावरची जेवढी देखील डर्ट, ऑइल किंवा इम्प्युरिटीज किंवा घाण होती सगळी रिमूव्ह झालेली आहे. तर यानंतर आपल्याला आपण जो फेस पॅक तयार केलेला आहे तो चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे. तर फेस पॅक चेहऱ्यावर लावत असताना लोअर टू अपर डायरेक्शनमध्येच आपल्याला फेस पॅक चेहऱ्यावर लावायचा आहे.
तर कुठलेही होम रेमेडी चेहऱ्यावर अप्लाय कराय करताना ती आपण कशा पद्धतीने चेहऱ्यावर अप्लाय करतो हे खूप महत्त्वाचं असतं. कारण होम रेमेडी चेहऱ्यावर अप्लाय करत असताना व्यवस्थित असं मग आपण सर्क्युलर मोशनमध्ये किंवा अप्पर डायरेक्शनमध्ये जर का चेहऱ्यावर अप्लाय केली तर त्याचा रिझल्ट देखील आपल्याला खूप लवकर असं बघायला मिळतो. तर छान असं आता फेसपॅक चेहऱ्याला अप्लाय झाल्यानंतर आपल्याला तसं सोडायचं नाही आहे, तर दोन ते तीन मिनिटासाठी हलक्या हाताने चेहऱ्याला मसाज करायची आहे. कारण तांदूळ आपण या तांदळाची पिठी आपण यामध्ये ॲड केलेली आहे, कारण त्याच्यामध्ये बारीक पार्टिकल्स पार्टिकल्स हे तांदळाचे असतात जे की आपल्या चेहऱ्याला नॅचरल एक्सफोलिएटर्सचं काम करत असतात. त्याचबरोबर चेहऱ्यावरील जेवढे देखील ब्लॅकेट्स किंवा व्हाईटेड असतात ते सगळे रिमूव्ह व्हायला यामुळे मदत होत असते. तसेच आता चेहऱ्याला दोन ते तीन मिनिटासाठी हलक्या हाताने मसाज झाल्यानंतर सेकंड लेअर आपल्याला फेसपॅकची अप्लाय करायची आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. मसाज केल्यानंतर आपल्याला तसं सोडायचं नाही आहे, तर सेकंड लेअर आपल्याला चेहऱ्यावर फेसपॅकची अप्लाय आवर्जून करायची आहे. तर यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे सगळे प्रॉब्लेम दूर व्हायला मदत होत असते. तर पंधरा मिनिटासाठी फेसपॅक तसाच राहू द्यायचा आहे आणि त्यानंतर थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने चेहरा वॉश करून घ्या. आणि या ठिकाणी बघू शकताय किती सुंदर असा चेहऱ्यावर ग्लो येत असतो. फेशियलपेक्षाही किंवा पार्लर फेशियलपेक्षाही आपण घरच्या घरी अशा पद्धतीने चेहऱ्यावर ग्लो आणू शकतो आणि खूप सुंदर असा रिझल्ट आपल्या चेहऱ्यावर बघायला मिळतो आणि कुठल्याही प्रकारचं नुकसान आपल्या चेहऱ्यावर होम रेमेडीजमुळे होत नसतं. तर तुम्ही देखील या फेस्टिव्ह सीझनमध्ये नक्की अशा प्रकारे हा फेसपॅक चेहऱ्यावर अप्लाय करून बघा. तर चला आजची ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर का नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी दररोज तुमच्यासाठी अशाच नवनवीन रेमेडी घेऊन येत असते. तर चला भेटूया नवीन अशाच रेमेडीसोबत. बाय.